वानवडीतील लुल्लानगर भागात असलेल्या लष्कराच्या मोकळ्या जागेत एका तरुणाचा मृतदेह आढळून आलाय. तरुणावर धारदार शस्त्रानं वार करून खून केल्याचं उघडकीस आलंय. खून झालेल्या तरुणाची ओळख पटलेली नाही. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांकडून तरुणाची ओळख पटवण्यात येते. वानवडीतील लुल्लानगर भागात लष्कराची विक्रम बात्रा वसाहत आहे. वसाहतीच्या परिसरात केंद्रीय विद्यालय या भागात लष्कराची मोकळी जागा आहे. मोकळ्या जागेत 30 ते 35 वर्षाचा तरुण मृतावस्थेत पडल्याची माहिती पोलीस नियंत्रण कक्षाला मिळाली. त्यानंतर वानवडी पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षक गुन्हे राजेंद्र करणकोट यांनी घटनास्थळी भेट दिली. तरुणाच्या शरीरावर धारदार शस्त्रानं वार करण्यात आल्याचं उघडकीस आलंय. तरुणाची ओळख पटलेली नसल्यानं पोलिसांकडून तपास करण्यात येतोय. या प्रकरणी पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केला. याबाबत पोलीस अंमलदार संदीप वाघ यांनी वानवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलीस निरीक्षक राजेंद्र करणकोट तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.